नमस्कार, आज आपण बनवूया गुळाची लापशी. त्यासाठी लागणारे साहित्य बदाम, काजू, मनुके, शेंगदाणे आणि विलायची घेतली आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला गुळाचे पाणी करून घेणार आहोत. त्यासाठी एक तांब्या पाणी आणि एक वाटी गूळ टाकून घेऊ. नंतर त्याला छान असे हलवून त्या गुळाचे पाणी करून घेऊ. आता या ठिकाणी छान असे गुळाचे पाणी झालेले आहे. आता या ठिकाणी आपण लापशी करण्यासाठी घेऊ. त्यात येथे कुकर गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. नंतर गव्हाची भरड घालून त्याला छान असे हलवून त्याला लालसर रंग येईपर्यंत हलवून घेऊ. आता या ठिकाणी आपल्या लापशीला लालसर रंग हा आलेला आहे. त्यानंतर आपण बारीक केलेले काजू, बदाम, मनुके, विलायची, शेंगदाणे हे घालून घेऊ. त्याला देखील छान असे परतवून घेऊ. त्यालाही छान असा लालसर रंग येईपर्यंत परतवले आहे. आता त्यामध्ये आपण केलेले गुळाचे पाणी घालून त्याला छान असे हलवू. आता ते हलवून झाल्यानंतर त्याला छानशी अशी एक उकळी येईपर्यंत मोठ्या गॅसवर ठेवू. आता त्याला छान अशी उकळी आलेली आहे. नंतर मीडियम गॅस करून कुकरला झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊ. त्यानंतर गॅस बंद करून कुकरला थंड होईपर्यंत ठेवू. नंतर त्याचे झाकण उघडून बघू. आता या ठिकाणी आपली लापशी मोकळी सुटसुटीत अशी आणि मऊ देखील झालेली आहे. लापशी ही लहान मुले देखील आवडीने खातात, मोठेही छान आवडीने खातील. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.